मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील एक अतिशय पवित्र आणि शुभ व्रत, मंगळा गौरी व्रत. या व्रताचे महत्त्व, पूजाविधी, फायदे आणि त्यामागील एक सुंदर पारंपरिक कथा आज आपण ऐकणार आहोत. मंगळा गौरी हे व्रत स्त्रियांसाठी अतिशय मंगलमय आणि शुभ व्रत आहे. या व्रताचा मुख्य उद्देश आहे पतीचे दीर्घायुष्य, सुखी वैवाहिक जीवन आणि संपूर्ण कुटुंबाचे कल्याण. हे व्रत नवविवाहित स्त्रियांनी लग्नानंतर पहिल्या 5 वर्ष आणि नंतरसुद्धा दरवर्षी श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी करावे. मंगळागौरी हे देवी महालक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. यामध्ये गौरी देवीची मूर्ती किंवा चित्र बसवून त्यांची पूजा केली जाते. यामध्ये देवीला 3.5 वाण अर्पण करून अखंड दीप प्रज्वलित केला जातो. स्त्रिया यावेळी झिम्मा, फुगडी, उखाणे, ओव्या म्हणतात, पारंपरिक खेळ करतात. मंगळागौरी या व्रतासाठी लागणारे पूजेचे साहित्य आणि विधी. साहित्य: सुपारी, फळे, धान्य, अक्षदा, साडी, चोळी, हळद, कुंकू, फुलं, नैवेद्य, दिवटी, डाळीचे दिवे आणि वाण. पूजाविधी काय? तर देवीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ चौकात स्थापित करावा. देवीला हळद कुंकू लावून हार अर्पण करावा. वाणांमध्ये सुपाऱ्या ठेवून देवीला अर्पण कराव्या. नैवेद्य, फळे, पंचामृत अर्पण करावे. संध्याकाळी 16 डाळीचे दिवे लावून गौराईची आरती करावी. नंतर सगळ्या स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक खेळ फुगड्या, झिम्मा खेळावा. मंगळागौरी या व्रताचे महत्त्व काय? तर नवविवाहित महिलांसाठी हे व्रत वैवाहिक जीवनातील गोडवा आणि सौख्य टिकवण्यासाठी केले जाते. हे व्रत केल्याने पतीचे आरोग्य चांगले राहते, संसारात समृद्धी येते. व्रतीला 7 जन्म एकच पती लाभतो असा समज आहे. तसेच या व्रताच्या प्रसादाने संतती प्राप्ती होण्याची श्रद्धा आहे. व्रत म्हणजे केवळ कर्मकांड नव्हे, तर एक सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा भाग आहे. मंगळागौर व्रताची पारंपरिक कथा. प्राचीन काळी एका नगरात धनराज नावाचा एक मोठा सावकार राहत होता. त्याला सुंदर व धर्मपरायण कन्या होती. तिचे नाव होतं सुमती. सुमतीचे लग्न एका साधारण पण धार्मिक युवकासोबत झालं. सुमतीच्या सासरी थोडी गरिबी होती, पण सुमतीने आपल्या संस्कार आणि श्रद्धेमुळे घर आनंदी ठेवले. सासूबाईने तिला मंगळागौर व्रत शिकवलं. ती नित्य नियमाने व्रत करत असे. एक वर्षी सुमतीने व्रत करत असताना तिच्या पतीला एक भीषण आजार झाला. सर्व औषधोपचार निष्फळ झाले. शेवटी सुमतीने अखंड श्रद्धेने मंगळागौर देवीच्या चरणी प्रार्थना केली.
देवी, माझ्या पतीचे संरक्षण कर, मी तुझे व्रत सातत्याने करेन. त्या रात्री देवीने तिच्या स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितलं, सुमती, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झाले. तुझ्या पतीचे आयुष्य वाढवले आहे. तुमचं वैवाहिक जीवन सुखी होईल. दुसऱ्याच दिवशी तिचा पती बरा झाला. त्यानंतर सुमतीने आयुष्यभर हे व्रत केले. सुमतीची कथा आजही स्त्रियांनी व्रत करताना ऐकली जाते. मंगळागौर म्हणजे फक्त व्रत नव्हे, तर एक आनंदोत्सव आहे. या दिवशी स्त्रिया साडी, दागिने सजून घेतात, ओव्या म्हणतात, फुगड्या, झिम्मा, भोंडला आणि मंगळागौरीचे गाणे गातात. मंगळागौर या व्रताचे फलश्रुती काय, तर स्त्रियांना सात जन्म एकच पती लाभतो. संसारात सुख, शांती व समृद्धी वाढते. अपत्यप्राप्ती आणि कौटुंबिक सौख्य मिळते. स्त्रीचे सौंदर्य आणि आरोग्य टिकते. आज आपण मंगळागौर व्रताचे महत्त्व, पूजाविधी आणि पारंपरिक कथा ऐकली. ही परंपरा आजच्या काळातही तितकीच अर्थपूर्ण आहे. ती फक्त पूजा नाही, ती स्त्रीच्या श्रद्धा, संस्कार आणि कुटुंब प्रेमाचे प्रतीक आहे. जय मंगळागौरी देवी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.